परंतु अजितदादा म्हणले की देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. दादा, सगळ्यात आधी तुमचं भवितव्य ठरवणारी तुमची बारामती येते का बघा. चापलुसी कमलाबाई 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 कोण अजितदादा म्हणत होते का नाही? अजितदादा एकदा बोलले की त्यांनी माझं बारामतीचं वाटोळं करायला सुरुवात केलेली आहे जानकरांनी. असं कोण बोललं? अजितदादा बोलले. इतक्या दिवस काय झकमारी केली, काय दिवे लावले तुम्ही? होते ना तुम्ही. अजितदादा एकदा बोलले की त्यांनी माझं बारामतीचं वाटोळं करायला सुरुवात केलेली आहे जानकरांनी. असं कोण बोललं? अजितदादा बोलले. आणि मग आता हे तिकडचं पार्सल इकडे कशाला पाठवलं? कारण आम्ही ऐकत होतो आमच्याकडूनच माढाला जानकर उभा राहणार असं ऐकत होतो. परंतु मला असं वाटतं भैया, हो ना, सांगतो ना, माढाला उभा राहणार अशा पद्धतीनं घोषणा केली होती महाविकास आघाडीकडून, पवार साहेबांनी घोषणा केली होती. आणि आता इकडं पार्सल आलं. का आलं माहिती आहे? का आलं माहिती आहे का? इकडं निवडून येऊन येऊ काही घेणं नाही, तिकडं बारामती सेव्ह करायची म्हणून इकडं पाठवलेलं, लक्षात ठेवा, बाकी काही नाही. इकडं निवडून, कारण इथं सुद्धा काल तेच बोलले, 2-3 लोक तयारी करत होते. कोण कोण करत होते मी कशाला या सभेत भाषणात नाव घेऊ त्यांचं, मला काय गरज पडली नाव घ्यायची. पण जर 3-3 लोक तुमची तयारी करत असल्यावर तुम्हाला बाहेरचा घेऊन यावा लागला. आता तुम्हाला बाहेरच्याची घरचं सोडून बाहेरच्याची सवय झाली, त्याला आम्ही तरी काय करू शकतो, बरोबर आहे का नाही? मग शिवसेना लागते तुम्हाला, शिवसेना फोडून लागते, राष्ट्रवादी फोडून लागते तुम्हाला. आपण अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला घरचे सोडून बाहेरच्या बरोबर राहायची सवय झाली. आपल्याकडे बाहेरच्या बरोबर राहणाऱ्याला काय म्हणते चांगलं माहिती आहे आपल्याकडे मराठवाड्यामध्ये. आणि बाहेरचा जो असतो त्याला काय म्हणत असतात हेही आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आपण अशा पद्धतीनं इथं उमेदवार दिलेले आहेत. परंतु अजितदादा म्हणले की देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. दादा, सगळ्यात आधी तुमचं भवितव्य ठरवणारी तुमची बारामती येते का बघा. देशाचं भवितव्य काय बघता तुम्ही? तुमच्या 2, 4, 5 जागा आहेत त्या सांभाळा येतात का नाही येतात? एवढी चापलुसी कमलाबाई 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 कोण अजितदादाच म्हणत होते का नाही? कमलाबाई घ्या कमलाबाई घ्या कमलाबाई अजितदादाच म्हणत होते का नाही? <clears throat> आता घ्या तुम्हीच कमलाबाई घ्या, आता तुम्हीच घ्या कमलाबाई. आपण देशाची भवितव्य जर ठरवणारी ही निवडणूक असेल तर मला असं वाटतं देशाचं भवितव्य ठरवणारी निश्चित आहे. पण या देशाची राज्यघटना काल कोणतरी सांगितलं की तुम्हाला विरोधक प्रचार करतात, परंतु भारतीय जनता पार्टीच्या एका खासदाराने सांगितलं की 400 यांना कशाला पाहिजे, देशाची घटना यांना बदलायची आहे. आणि बरेच जण सांगितलं, काल सांगितलं की महायुतीचा उमेदवार निवडून आल्यावर खराब रस्ते इथं झालेले ते आम्ही दुरुस्त करू. अरे ही संसदेची निवडणूक आहे. इतक्या दिवस काय झकमारी केली, काय दिवे लावले तुम्ही? होते ना तुम्ही, होते ना तुम्ही. म्हणजे तुमचा दिला तर रस्ते करून, तुमचा नाही दिला तर रस्ते करू. अरे तुम्हाला रस्त्याला लावणारे परभणीची जनता लक्षात ठेवा. आज या देशामध्ये भारतीय जनता पार्टीवर ईडी सीबीआय काम करतं. ज्या लोकांवर भ्रष्टाचार, आता कोणीतरी म्हणलं खाने ना खाने दूंगा लेकिन खेला जो खाएगा उसको ले लूंगा, मला वाटतं वरपुडकर साहेब म्हटले. किती नावं घेता येईल? आपल्या शेजारचे अशोक चव्हाण, प्रताप सरनाईक, भावना गवळी, नारायण राणे, छगन भुजबळ, किती लोकांचे नाव घेता येईल? या सगळ्या लोकांना ईडीचा धाक दाखवून स्वतःच्या पक्षात घेतलं. आज या देशामध्ये 2 मुख्यमंत्री जेलमध्ये. आज झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन जेलमध्ये, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल जेलमध्ये आहेत. अरे 50 खोके घेऊन अनेक लोक फुटले. यांना ऑफर आली नसेल, आली असेल.